हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. काल रात्री झोपायला भरपूर वेळ झाला, त्यामुळे रात्रीचं ठरवलं होतं की उद्या कमीत कमी 7:30-8 वाजल्याशिवाय तर मी काही उठणार नाही. पण बघा ना, काही सवयी ना अशा असतात, म्हणजे इच्छा नसूनही त्यानुसार जे आहे आपलं रुटीन बनलेलं असतं. आणि तसंच काहीसं माझ्या बाबतीत होतं. माझी इच्छा असो की नसो, 5:30 वाजताच मला जाग येतो. मी रात्री कितीही लेट झोपली ना तरी माझा झोपेतनं उठण्याचा टाईम जो आहे 5:30च आहे. प्रयत्न करूनही झोप येत नाही. उगाच मग बेडवर लोळत पोळत बसल्यापेक्षा ना मी सरळ उठते आणि माझ्या गार्डनमध्ये येऊन बसते. उगाच लोळत बसलं ना भरपूर आळस आपल्यात भरला जातो आणि पूर्ण दिवस मग तसाच आळसात आणि जांभळ्या देत निघून जातो. काही प्रोडक्टिव्ह तर सोडाच, घरातले कामही करावेसे वाटत नाहीत. त्यामुळे मी असं उगाच लोळत बसत नाही. जाग आला का सरळ मी लिव्हिंग रूममध्ये किंवा माझ्या गार्डनमध्ये येऊन बसते आणि प्लांटसोबत मस्त माझा मी टाईम एन्जॉय करते. बराच वेळ मी मस्त गार्डनमध्ये एकटीच बसून राहिले. एकटीच म्हणावं लागेल, तशीही मी एकटीच आहे, कारण आरू पिहू दोघंही मामाकडे गेलेले आहेत. आरोहीचे पप्पा काही आणखी ऑफिसमधनं आलेले नव्हते. सो 8-8:30 वाजेपर्यंत ते येईस्तोवर मी गार्डनमध्येच मस्त माझा वेळ घालवला. काही जडकी मडकी पानं, सुकलेली पानं होती ती काढली. त्यानंतर बघा इथे मी कांद्याची साल भिजत घातलेली आहे. कांद्याची साल भिजत घातली की म्हणजे एक दिवस तरी जे आहे मी ती तशीच भिजत ठेवते. आणि आताही मी अशीच भिजत घालणार आहे आणि सायंकाळी ते पाणी गाळून छान झाडांना देणार आहे. कांद्याच्या सालीचं जे पाणी असतं ना, अशी बरीचशी प्लांट्स असतात त्यासाठी ते खूप उपयुक्त असतं. जसं जे ड्रेसिना जातीचे प्लांट्स असतात ना, त्या सर्वांसाठी कांद्याच्या पातीचं पाणी खूप उपयुक्त ठरतं. सो त्यामुळे मी तशीही अधूनमधून देत असते. पण ते कशी थोडी थोडी कांद्याची साल आपली गोळा होत असते आणि ही भरपूर गोळा झाली तर म्हटलं विनाकारण न फेकता आपण त्याचा छान उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या प्लांटसाठी. म्हणून जे आहे लक्षात आले आले मी ती भिजायला टाकली होती कालच. आणि चला आता माझं मस्त निंबू पाणी हळद वगैरे घालून मी एन्जॉय केलं आणि आता लागते कामाला, कारण भरपूर कामं पडून होती. आणि खरं सांगू का, कामाला हात लावायची माझी इच्छाच होत नव्हती खरं तर, कारण काल भरपूर कामं झालीत आणि बऱ्याच वेळपर्यंत झाली, त्यामुळे थोडाफार थकवा आला होता. पण मुलं घरी नसल्यामुळे ना कशातच खरं सांगते मन लागत नव्हतं. नाहीतर या वेळेला माझ्या घरात इतकी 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 चुळबुळ चुळबुळ चालू असते. पिऊ करते मम्मा ब्रश दे, दे, आरूचं काहीतरी असतं, मम्मा नाश्ता दे, असं कर तसं कर, सुरूच असते दोघं भावांचं. नाही काय तर मम्मा बघ ना दीदीने असं म्हटलं, आरू करते बघ ना मम्मा पिहूने मारलं. म्हणजे त्यामध्ये वेळ कसा निघून जातो कळत नाही. आणि तेव्हा जेव्हा हे सर्व चालू असतं ना तेव्हा येतं मनात की शांत बसा रे बाबा. पण आता ना मला ते हवं हवंसं वाटत होतं की आवाज यावा, मम्मा असं कर, मम्मा हे कर, मम्मा दीदीला सांग, मम्मा बाळाला सांग.
पण तसं काहीही नव्हतं. आणि हा एकटेपणानं खरंच मला खायला उठला होता. इतकं जास्त बोर होत होतं मला आणि मी इथे वेट करत होते की कधी एकदाचे आरोहीचे पप्पा घरी येतात. किचनमध्ये आले तर किचनमध्ये कालचा पसारा जसाच्या तसाच पडून होता. म्हणजे पसारा तेवढा आवरला होता मी, पण भांडी वगैरे घासलेलीच नव्हती, कारण बराच वेळ झालेला होता. त्यामुळे किचनमध्ये आले, चिवडा वगैरे सर्व पॅक केला. रात्री कसं तो खूप गरम होता तेव्हा पॅक नाही करू शकले मी, म्हणून तेव्हा त्यावर मस्त पेपरने झाकून ठेवलं सर्व व्यवस्थित आणि सरळ झोपी गेले. आणि आता जो आहे छान चिवडा मी 2 डब्यांमध्ये पॅक करून घेतला. एवढा चिवडा करायची खरं तर काहीच गरज नव्हती बरं का, पण म्हटलं जाऊ दे, नंतरही खायला कामात येईल. आणि ह्या बॉटल्सही मी ना उलट्या करून ठेवल्या होत्या, त्यामुळे त्या काही व्यवस्थित सुकल्या नव्हत्या. सो आज मी ड्रायरच्या मदतीने जे आहे आतून थोडंफार सुकवून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये ऑइल वगैरे सर्व भरून घेतलं. भरपूर दिवसानंतर मी हे काम करत होती, त्यामुळे खूप एन्जॉय करत होती बरं का, आणि खूप खुशही होती मी, कारण मला खूप दिवसापासून ह्या बॉटल्स हव्या होत्या आणि आल्या माझ्याकडे. आणि काही कारणास्तव असे त्यांचे लीड वगैरे तुटले ना, तेव्हा मी फार नाराज झाली होती. पण मिशोवर म्हणजे लकीली मला हे छान दिसलेत लीड आणि खूप स्वस्तात पडले खरं तर. 120चे 6 होते हे, त्यामुळे परवडलेसुद्धा. आणि बघा आता माझ्या बॉटल पुन्हा जे आहे मी यूज करू शकते. आणि आता ना म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी ज्या माझ्या विशलिस्टमध्ये होत्या ना, मी हळूहळू किचनमध्ये ॲड करायचा प्रयत्न करते आहे. जशा ह्या बॉटल खूप दिवसापासून माझ्या विशलिस्टमध्ये होत्या, त्या मिळाल्या मला. त्यानंतर हे जे ऑइलचं कंटेनर आहे ते सुद्धा भरपूर दिवसापासून विशलिस्टमध्ये होतं, तेही मिळालं. आणखी बऱ्याचशा वस्तू आहेत, पण म्हणजे काही तर म्हणजे मला हव्याच आहेत अशा आहेत, आणि काही घेऊ का नको, काय घेऊ का नको अशा संभ्रमात मी आहे. का पुन्हा जर का ट्रान्सफर झाली का मग काही खरंच नसतं. आणि आरोहीच्या पप्पांचं चालू आहे की ट्रान्सफर आपली यावर्षी होणारच आहे, तेव्हा ना अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, ते पॅकिंग करायचा वगैरे भरपूर त्रास होतो. त्रास म्हटल्यापेक्षा ना ते फुटू नये म्हणून ना खूप मन दुखतं, खूप काळजी घ्यावी लागते. त्यामुळे असं वाटते की थांबा 1-2 महिन्यात थांबून जाऊ, तोपर्यंत कळतंच आपल्याला ट्रान्सफरचं काय होतं काय नाही, आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी मग पाहता येतील. सर्व किचन मस्त अगदी व्यवस्थित क्लीन केलं. आणि आत्ता हे जे भांडे घासते ना मी, खरं तर रात्रीचे आहेत आणि कितीतरी वर्षानंतर ही गोष्ट घडली असेल बरं का, की मी रात्रीचे भांडे बेसिंगभर तसेच पडू दिले. म्हणजे पिहू लहान असेल तेव्हा कधीतरी म्हणजे अशी एखाद्या वेळेस घडलं असेल, नाहीतर मी रात्रीचे भांडे रात्रीच क्लीन करते. असं खरकटे भांडे किचनच्या बेसिंगमध्ये ठेवणं किंवा म्हणजे ह्या गोष्टी मला अजिबात पटत नाहीत. पण काल खरंच भरपूर थकवा आला होता आणि पाठ, कंबर, पोट सर्व काही एक झालं होतं की आता असं वाटत होतं नाही मी करूच शकत नाही. आणि जेव्हा माझी अशी कंडिशन असते ना की म्हणजे आतून येतं की नाहीच नाही, तू नाही करू शकत हे, तेव्हा मी ते मग करतच नाही. सरळ ते गुंडाळून ठेवलं आणि मी झोपे गेले. पण चला आता हे सर्व भांडे पटपट पटपट क्लीन करते.
किचन क्लीन केल्यानंतर आलेली आहे हॉलमध्ये. म्हटलं चला हॉल पण क्लीन करून घेऊयात. पण बघा ना, काल रात्री जे मी आवरलं होतं सोफा, तो अजूनही जसाच्या तसाच आहे. मुलं घरी असली ना तर सकाळपासून 10 वेळा हा सोफा म्हणजे सोफा कवर वगैरे टाकून होतं माझं. पण आज मुलं नाहीत ना तर एकदाही त्याला टच करायचं हे काम पडलं नाही. सो हॉल माझा जसाच्या तसा होता, अगदी क्लीन आणि नीटनेटका ऑर्गनाईज. त्यामुळे बेडरूममध्ये आले आणि दररोज आमचे 3-4 ब्लँकेट्स वगैरे वगैरे असतात. सो रात्री आरोहीच्या पप्पांचीही नाईट होती, घरी मी एकटेच होते. सो त्यामुळे ब्लँकेट्स वगैरेही एकच होतं, त्यामुळे त्याची घडी घातली. आणि चला आता ना म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलेलंच आहे, एक छोटीशी ट्रिपवर आम्ही जाणार आहोत. सो त्यासाठी बॅग वगैरे म्हणजे आणखी वेळ आहे तसा, पण मी ना उद्या किंवा परवा माहेरी जाणार आहे. मग तिथे 3-4 दिवस राहिल्यानंतर रिटर्न आल्यानंतर एकच दिवस मिळेल मला पॅकिंग वगैरे करायला. सो विचार करते आहे की आज बॅग वगैरे काढून क्लीन करून किंवा म्हणजे पॅकिंग वगैरे तर मी आज नाही करणार आहे, पण कपडे वगैरे कोणते न्यायचे, काय न्यायचे किंवा मला चेकही करावं लागेल इस्त्री केलेले आहेत की नाही, ह्या सर्व गोष्टी आज तरी करून घेते. कारण आहे आज माझ्याकडे भरपूर वेळ आणि बोर झाल्यापेक्षा म्हटलं ही कामं तरी होऊन जातील आपली. सो बघा, ह्या बॅग माझ्या बेडमध्ये ठेवलेल्या असतात आणि जे काही एक्स्ट्राची कपडे वगैरे असतात ना ती यामध्ये ठेवलेले असतात, जसे उलन क्लॉथ वगैरे. आणि हे माझ्या पिहूचे ड्रेसेस आहेत, अगदी छोटा होता तेव्हाचे, आणि ते मी मस्त असे जपून ठेवलेली आहेत. प्रत्येक वेळेस ही बॅग रिकामी करताना किंवा भरून ठेवताना हे कपडे मला दिसतातच. आणि आत्ता तर हे कपडे वगैरे मला दिसले ना, खरं सांगते मी इतकी इमोशनल झाले होते. मला म्हणजे मी प्रत्येक वेळेस असं काय करत असते, एकतर आरोहीला पाठवते, एकतर पिहूला पाठवते. दोघांना मी कधीच एकसोबत पाठवत नाही, पण यावर्षी ना दोघंही सोबत गेले, त्यामुळे मला इतका जास्त त्रास होत आहे. आणि आरोहीशिवाय तरी मी खूपदा राहिलेली आहे. ती अगदी 1 वर्षाची होती ना तेव्हापासून एकटी माझ्या माहेरी राहायची, पण पिहू मला सोडून फारसा राहतच नाही. यावेळेस मात्र तो गेला, त्यामुळे माझी खूपच म्हणजे अशी कंडिशन झालेली आहे ना की असं वाटत होतं की आत्ता मी रडून देईल की काय. पण चला, रडून तर काही होणार नाही, कारण भरपूर कामं आहेत, म्हणजे वेळ कमी आहेत आणि कामं जास्त आहेत, त्यामुळे ते सर्व आवरते. मी खरं तर आरोहीच्या पप्पांना 3-4दा आवाज दिला की मला हेल्प करा बेडमधनं, कारण खूप भारी जातो, तुम्हालाही माहीत आहे बेड जे उचलायचे असतात तेही खूप वेटेड असतात आणि बॅग काढा वगैरे. पण यांचं होतं आपल्याला काय आत्ताच जायचं आहे का, संध्याकाळी काढेल, उद्या काढेल. पण मला कसं वाटतं, एका कामात 2 कामं झाली पाहिजे. आता मला तसंही बेड आवरायचंच होतं, बेडशीट वगैरे पुन्हा जे आहे टाकायचीच होती. सो त्यामुळे मी ठरवलं होतं की आधी आपण ज्या काय म्हणतात बॅग वगैरे आहेत ते काढून घेऊ, नंतर बेडशीट वगैरे अंथरू, म्हणजे 2 कामं माझी एकत्र झाली असती. आता पुन्हा जर यांच्या मनानुसार काढत बसली असते बॅगा वगैरे तर आता बेड आवरा, त्यानंतर पुन्हा बॅग वगैरे काढल्यानंतर ऑब्व्हियसली मॅट्रेस इकडच्या तिकडे होतातच, शिवाय बेडशीट खराब होतेच. पुन्हा पुन्हा करण्यापेक्षा मी स्वतःच म्हटलं जाऊ दे, थोडा त्रास झाला तर चालेल, आपलं काम आपणच करायचं. तसंही दुसऱ्यांच्या भरोश्यावर कोणती कामं ठेवलीत ना, उलट आपली कामं ना व्यवस्थितही होत नाहीत आणि डिलेही होतात. सो त्यामुळे सर्व कामं आवरलीत आणि आता आलेली आहे गार्डनमध्ये. आणि आता म्हणजे मी ठरवले आता सकाळी भरपूर पाणी देते, संध्याकाळी ते ओनियन पीलचं फर्टिलायझर आहे ते देते आणि उद्या सकाळी जायच्या पूर्वी पण भरपूर पाणी देऊन जाईल. म्हणजे कसं 3 ते 4 दिवस आता मला म्हणजे झाडांचं तसं टेन्शन राहणार नाही. मी खरं तर इथे जाण्याआधी बेडशीट वगैरे बांधले होते बघा मागच्या वर्षी, आजही डिसाईड केलं होतं की बांधते, पण इतकी हवा, इतकी हवा चालू आहे आणि त्यामुळे ना ते बेडशीट सतत हालतात आणि त्यामुळे झाडांची पानं वगैरे खराब होतात. शिवाय सध्या ऊन काहीच नाही आहे, सतत आभाळ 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 आहे. म्हणजे उन्हासाठी जर मी ते सर्व बांधू आणि ऊन तसंही ऊन नाही आणि झाडांना म्हणजे बिलकुलच जर ऊन मिळालं नाही तर झाडं खराबही होऊ शकतात. सो मी म्हटलं पाहते आता दिवसभर, कारण आता तर सकाळचे 9:30 वाजले जवळपास. पाहते जर ऊन चांगलं तापलं दुपारी तर मग बघेल मी काय करायचं ते. पण आत्ता तरी जे आहे मी स्किप केलं. झाडांना भरपूर पाणी घातलं. त्यानंतर आरू पिहूचे शूज, सँडल बऱ्याचशा गोष्टी होत्या वॉश करायच्या, त्याही म्हटलं आजच वॉश करून ठेवते, नंतर घाई गडबड व्हायलाच नको. आता ना माझी जितकी काही क्लिनिंगची वगैरे कामं होती ती सर्व कामं झाली. आता म्हणजे झाडूनही काढलं मी, राहिला फक्त पोछा लावायचा. आणि पोछा याचसाठी मी बाकी ठेवला होता, कारण झाडांना पाणी दिलं ना बरंचसं पाणी खाली निखळतं म्हणजे येतं आणि त्यामुळे पुन्हा जे गॅलरीची टाईल्स वगैरे आहेत त्या खराब होतात, तेच पावलं आतमध्ये येतात. म्हणून पूर्ण पाणी निथळल्यानंतर आम्ही संपूर्ण गॅलरीची टाईल्स छान क्लीन केली. त्यानंतर पूर्ण घर क्लीन केलं, आंघोळ केली आणि मस्त त्यानंतर पूजा केली. आणि आज ना लकीली म्हणजे कधी असं होत नाही बरं का, पण आरूचे पप्पा स्वतःहून बोलले की स्नेहा तू ना फक्त पोळ्या कर, भाजी वगैरे काय करायची ते मी पाहतो. आणि माहीत नाही कसं म्हणजे ते शॉर्ट वगैरे यूट्यूबवर काहीतरी पाहतच असतात, इन्स्टावर यूट्यूबवर, त्यांना काहीतरी ना वांग्याची रेसिपी दिसली आणि बोलले मी अशीच भाजी करतो आज छान आपल्यासाठी असं तसं. मी म्हटलं नका करू, म्हणजे त्यांचं म्हणजे एखादं काम करणं म्हणजे म्हणजे 10 काम वाळवून ठेवणं असतं. त्यामुळे म्हटलं नको बाबा, मीच काहीतरी तुम्ही मला दाखवा मी करते. पण बोलले नाही मलाच करायची आहे. म्हटलं ठीक आहे करा, मी मस्त शूट करते. तर बोलले नाही तू शूट करशील तर मी तर करणारच नाही.
आणि माझं ना.
म्हणजे त्यांना खूप मनवणं चालू होतं, प्लीज करू द्या ना शूट असं तसं, तर बोलले नाही. मी म्हटलं जर का छान झाली तरच मी ती ॲड करेल व्हिडिओमध्ये, नाहीतर करणार नाही असं मी त्यांना प्रॉमिसही दिलं. पण ते काही ऐकायला तयारच नव्हते. सो मी म्हटलं जाऊ दे, आयतं खायला मिळतं ना ते महत्त्वाचं आहे स्नेहा, कारण अशा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे सुद्धा आपली भरपूर मदत होत असते. आणि खरंच मला आज त्या मदतीची गरज होती, कारण आज भरपूर कामं मला आवरायची आहेत.
म्हणजे खरं तर पॅकिंग राहिलेली आहे माझी आणखी आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. उद्या माहेरीसुद्धा जायचं आहे, म्हणजे तिथली पॅकिंग अशी काही नाही, पण असतात ना काही गोष्टी. सो तेच मला करायचं होतं. म्हटलं जरा रिलॅक्स माइंड राहील तर बरं होईल. मी म्हटलं ठीक आहे, मी पोळ्या वगैरे सर्व आटपून घेते, त्यानंतर तुम्ही भाजी करा. त्यांची भाजी होईस्तोवर मी कपडे वगैरे सर्व वॉश करून घेतले. मी काहीच शूट केलं नाही हं त्यांचं, कारण त्यांची अटच तशी होती, मी करतो पण तू किचनमध्ये पावलंही टाकायचं नाही. आणि मला काय खरं सांगते तेच हवं होतं, कारण ते जेव्हा भाजी करतात ना अर्धी जास्त कामं तर मलाच करावी लागतात. म्हणजे कांदा कापून दे, टोमॅटो कापून दे, हे दे, ते दे, ते दे, ते दे, बऱ्याचशा म्हणजे चॉपिंगच्या गोष्टी आपल्याकडनंच. मग हा मसाला कुठे, हे ऑइल कुठे, ते कसं, ते कसं. पण आज मला त्या सर्व गोष्टीतून सुट्टी मिळाली आणि मग जो काही मोकळा वेळ मिळाला ना त्याचा मी मस्त उपयोग केला आणि तेवढ्या वेळात माझे जे काही कपडे वॉश करायचे होते ते सर्व वॉश केलेत. कारण आरोहीच्या पप्पांचेच कपडे जास्त होते. त्यांचं म्हणणं होतं की तू आता माहेरी जाशील 3-4 दिवस, मग तेव्हा घालायलाही कपडे हवेत, त्यानंतर फिरायला जाणार आहोत ते कपडे, म्हणजे असे त्यांनी 7 ते 8 ड्रेस जे आहेत मला धुवायला दिले होते. काही मी मशीनला लावलेत आणि काही हातानेच धुतलेत. कपडे वगैरे वाळू घालून झालेत. आता माणसं बघा स्वयंपाकात जरी मदत करत असले तरी पसाऱ्याशी किंवा गॅसचा ओटा क्लीन करण्याशी वगैरे वगैरे त्यांचा काहीही काहीही संबंध नसतो. भाजी केली तीच मोठी गोष्ट आहे असं ते 3-3 4-4दा मला म्हणजे असे ऐकवत होते. पण मी हे ऐकलं बरं का, कारण खरंच खूप मोठी गोष्ट आहे तेवढी जरी मदत केली तरी. पण बघा त्यांनी भाजी केली ती खूप मोठी गोष्ट होते आणि आपण 2-3 वेळेस जेवण नाश्ता इतकं काही काही करतो ती मात्र छोटीशीच गोष्ट असते. माहीत नाही एकाच कामाचे दोन वेगवेगळ्या व्यक्तींनी जर केली तर म्हणजे बघा कशी किंमत कमी जास्त होते ते. बरं चला, सर्व मस्त किचन आवरून झालं, क्लीन झालं आणि असं सुंदर दिसतंय माझं किचन. आणि जसं मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं, मी पिहूची एका स्कूलमध्ये ॲडमिशन केली, पण काही ना डॉक्युमेंट्स किंवा एक फॉर्म वगैरे त्यांनी फिलअप करायला दिला होता आणि तो रिटर्न द्यायचा होता 5 तारखेला, म्हणजे 5 मेला. आणि त्याच दिवशी माझ्या भावाचं लग्न होतं. सो आम्ही त्यांच्याकडनं ना पुढची डेट घेतली होती. सो तीही उद्याची आहे. म्हणजे मी उद्या जरी माहेरी जात असली तर एका याच्यात माझे 2-3 कामं मी आटोपणार आहे. सो तेच फॉर्म वगैरे सर्व फिलअप केलं, काही फोटोज वगैरे जे चिटकवायचे होते ते सर्व केलं आणि आत्ता करणार आहे मी फायनली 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 माझी पॅकिंग. कारण पॅकिंग ना दिसते तितकी सोपी नसते, तुम्हाला माहीत आहे. आमचा 4 ते 5 दिवसाचा टूर असणार आहे आणि त्यामुळे कपडे वगैरेही भरपूर घेऊन जावे लागणार आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि मला खरं सांगू का, पॅकिंगचं खूप टेन्शन येतं, खूप जास्त. त्यामुळे ना मी जरा जायच्या 2-3 दिवसाआधीपासूनच जे आहे थोडी थोडी प्रिपरेशन करायला सुरुवात करत असते. आज मी सर्वांचे ड्रेस वगैरे सिलेक्ट केलेत. बराच वेळ जातो बरं का या गोष्टींमध्येही, कारण सर्वांची मनं सांभाळून दोन दोनदा आरू पिहूला कॉल करून करून आरोहीच्या पप्पांना विचारून मी सर्व ड्रेस सिलेक्ट केले. त्यानंतर काही बेसिक मेकअप प्रोडक्ट, जास्त नाही पण CC cream म्हणा किंवा सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट आहे, मेकअप रिमूव्हर, लिपस्टिक सर्वात महत्त्वाची. ह्या सर्व गोष्टी मेकअपच्या ज्या आहेत मी घेत असते. सो तेही मी पॅक केलं. जे फायनल पॅकिंग आहे ते मी माहेरून आल्यावर करणार आहे. चला तर या छोट्या मोठ्या गोष्टींसोबत जो आहे मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.